स्वागत आहे आणि काय म्हणाल, पंचक पाहिलं?
अरे, ही फिल्म मी दुसऱ्यांदा बघतोय आणि ऑफकोर्स माझा मुलगा आहे म्हणून नाही म्हणत आहे मी, पण चित्रपट अतिशय उत्कृष्ट आहे. म्हणजे अशी सटल आणि हिलेरियस कॉमेडी मला वाटते मराठीमध्ये बरेच वर्षात नाही आली. आणि डायरेक्टरना ना सल्यूट आहे डायरेक्टर्सना. हे दोघेही डायरेक्टर जे आहेत त्यांनी इतके आर्टिस्ट इतके सुंदररित्या हाताळले आहेत आणि प्रत्येक ऍक्टरनी इतकं फॅन्टॅस्टिक परफॉर्मन्स दिलेला आहे आणि स्क्रीन प्ले आपल्याला असं सीटलाच खिळवून ठेवतो.
क्या बात आहे.
Not a single dull moment. Congratulation to the whole team. Panchak is a super hit. का जे आपण सुपरस्टिशन्सला आपण जे पाळतो, आपला अंधविश्वास, त्याच्यावरती इतकं सुंदर भाष्य आहे आणि त्याला एक विनोदी झालर देऊन डायरेक्टर्स आणि रायटर्स आणि माधुरी दीक्षित आणि नेने डॉक्टर यांनी जे आम्हाला दिलेली आहे मेजवानी ना, this is the film of 2024. Adinath, मी पहिल्यापासून म्हणत आलेलो आहे की Adinath is a fantastic actor. Is a far better actor than Mahesh Kothare and I wish त्यांनी प्रोग्रेस व्हावा ॲज ॲक्टर, त्याला खूप चांगली चांगली संधी मिळावी आणि ह्या रोलमध्ये सुद्धा त्यांनी खूप सुंदर काम केलेलं आहे. रिअली I must say, मी माझा त्याचा बाप असून सुद्धा मी म्हणू शकतो का Adinath is a fantastic actor आणि पंचकमध्ये त्याचा परफॉर्मन्स आउटस्टँडिंग आहे. चित्रपट जरूर पहा. ॲक्च्युली मला सांगायला आवडत नाही लोकांना चित्रपट जरूर पहा, कारण चित्रपट चांगला असतो ना ते लोक येऊन जरूर पाहतातच किंवा तुम्ही जरूर पाहालच याची मला खात्री आहे. Thank you.